आदरणीय माजी आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह विधान केली, त्याचं वस्तुतः पत्रकार, नागरिक आणि उभ्या महाराष्ट्राला माहिती व्हावी म्हणून या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्या क्लिपचा जो उल्लेख त्यांनी त्या ठिकाणी केलेला होता, ती क्लिप काय आहे या संदर्भात त्या गाडीतील जे ज्याची गाडी, त्या गाडीमध्ये बसलेली ती जी मुलं होती ते या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः आपण त्यांच्याकडूनच ते ऐकून घेऊया.
पत्रकार परिषदेमध्ये इथं हजर राहिला आहे आणि आपला व्हिडिओ एक गांजा तस्करीमध्ये व्हायरल झालेला आहे, तर यावर आपण काय म्हणणार आहात?
हा व्हिडिओ तयार करून टाकला ना, तो पूर्ण चुकीचा व्हिडिओ आहे. त्याच्यात जो तुषार पडवळ नावाचा व्यक्ती आहे, तो दुसराच कोणीतरी, त्याला काय आम्ही आमच्यातलं कोणी ओळखत नाही. तो व्हिडिओ टाकला, त्याच्यात एक थार गाडी, थार गाडीमध्ये साहेबांसोबत फिरताना दोन मुलांना दाखवलं. ते दोघं जण, हे दोघं आहे आणि मी स्वतः तो व्हिडिओ शूट केला होता. हा सार्थक कांदळकर आहे, साई कांदळकर आहे, आम्ही तळेगावचे सगळे. आम्ही हा व्हिडिओ शिर्डीला बनवला होता. यांचा आणि त्या गांजाचा धंद्याचा काही संबंध नाही, कुठला संबंध नाही. तुम्हाला त्या व्हिडिओचे पूर्ण पुरावे पाहिजे असेल तर तो व्हिडिओचे पुरावे पण आहे. गाडी पाहिजे असेल तर गाडी पण खाली लावलेली आहे. तर ते तुषार पडवळ हा व्यक्ती नाहीच आहे. तुम्ही त्याचे म्हणजे त्या व्यक्ती जर कोणी असेल तुषार पडवळ, त्याला तुम्ही भेटा, म्हणजे तो कोण आहे त्याच्यावर कारवाई करा, काही आमचं म्हणणं नाही. पण तो व्हिडिओमध्ये जे दाखवताय काही साहेबांचे कार्यकर्ते, थोरात साहेबांचे कार्यकर्ते असं व्हिडिओ असं धंदे करताय, चुकीचे धंदे करताय, गांजा विकताय, तर हे पूर्ण चुकीचं आहे. आम्ही काय असं काही करत नाहीये. म्हणजे तुम्ही याच्याबद्दल आमच्याबद्दल काही चौकशी करायची असेल तर चौकशीला आम्ही सामोरे जायला तयार आहे.
आपण काय म्हणणार आहात?
खोटे व्हिडिओ बनवून अशी बदनामी करणं चुकीचं आहे. मानसिक त्रास होतोय अशा व्हिडिओने. सगळ्याच समाजाचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. असे व्हिडिओ चुकीचं, म्हणजे जे काय असेल ते खरं दाखवलं पाहिजे.
तर असं झालेलं आहे, तर असे व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर त्यांना काहीतरी बेनिफिट भेटत असेल, पण आमच्यासारखे जे काही होतकरू मुलं आहेत त्यांनी खूप कष्टातून किंवा संघर्षातून एक उच्च शिक्षण आम्ही सगळ्यांनी घेतलेलं आहे. सगळे याच्यातले बी सिव्हिल झालेले आहेत. तर सगळ्यांनी उच्च शिक्षित घेऊन व्यवस्थितपणे आपले व्यवसाय करत आहेत. त्याच्यातून आम्ही काहीतरी कमाई करून अशी काहीतरी वस्तू घेतली आणि ती अशा वाईट दृष्टिकोनातून व्हायरल झाल्यानंतर सगळ्यांचा दृष्टिकोन आमच्याकडे बघण्याचा एवढाच झालेला आहे की हे मुलांचे बिझनेस हा नसून तर हा बिझनेस आहे. त्याच्यामुळं आम्हाला सर्व समाजाकडून, मित्रपरिवाराकडून किंवा आमच्या पाहुण्या रावळ्यांकडून खूप सारं म्हणजे काय ते मानसिक त्रास झालेला आहे. तरी पण एक हात जोडून विनंती आहे का असे कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ आमचे बनलेच आहे, आम्ही व्हायरल झालेलोच ऑलरेडी. फक्त आता इतर कोणाचे व्हिडिओ बनवू नका, कारण त्यांना समाजातून उठायला खूप वेळ लागत नाही. तेव्हा असे व्हिडिओ प्लीज करून तयार करत जाऊ नका.
कांदळकर. मी नवीन थार गाडी घेतल्या असता मी गणेशनगर कारखान्याच्या इलेक्शनचा निकाल होता त्या दिवशी. त्या दिवशी मी साहेबांचं लोकेशन घेतलं की मला गाडी पूजायची आहे म्हणून मी तिथं गेला असता तिथं लोकनेते थोरात साहेब होते, निलेश लंके साहेब होते आणि तिथं गेल्यानंतर मी तोच व्यक्ती आहे की गाडीत बसलेला तो दिसतोय तुम्हाला, त्यांनी दाखवलाय तो, तो मीच आहे, साईराज बाबासाहेब कांदळकर.
फोटो आहे आणि हा तुषार पडवळचा फोटो आहे. या दोघांमध्ये फरक स्पष्ट आहे. त्यांनी काय कशामुळे माझा चेहरा इथं तुषार पडवळ म्हणून लावलाय काय माहीत नाही, किंवा कदाचित साहेबांसोबत त्याचा फोटो नसेल त्यामुळे माझा फोटो लावलेला असेल त्यांनी. आणि हा एक आता एक गांजाच्या प्रकरणामध्ये सुकेवाडीला गांजा पकडला होता, त्या प्रकरणामध्ये हे व्हिडिओ व्हायरल केलाय हा. आता त्या गांजाचा आणि माझा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे. गांजा म्हणजे आमच्या पूर्ण परिवारामध्ये गांजाचं म्हणजे नाव सुद्धा घेतलं जात नाही, तरी पण अशा प्रकारे व्हिडिओ व्हायरल होत आहे. हे व्हिडिओ अशा चुकीच्या पद्धतीने व्हायरल नाही झाले पाहिजे, कारण की या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतरचा त्रास जो काय असतो तो आम्हाला माहिती झाला 3-4 दिवसापूर्वी. तो त्रास सगळ्यांना होतो, आई वडिलांना, नातेवाईकांचे फोन येत्या, मित्रांचे फोन येतात. अशा प्रकारे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्रास होतो, बदनामी होती. जे काय असेल ते सत्य दाखवलं पाहिजे. जो गांजा विकणार आहे त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे आणि ती कारवाई झाल्यानंतर त्याला जी काय शिक्षा असेल ती होईल, पण आता त्याच्या शिक्षा, त्याला जी शिक्षा होणार त्याच्यापेक्षा जास्त शिक्षा मला मानसिक त्रास होऊन मला झालेली आहे आणि अशा प्रकारे व्हिडिओ व्हायरल नाही झाली पाहिजे. आणि जो व्हिडिओ म्हणजे जो काही गांजा विकणार आहे तो कोणासोबत फिरतो, काय फिरतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती असेल किंवा नसेल, पण अशा प्रकारे व्हिडिओ व्हायरल नाही केली पाहिजे. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर, सिव्हिल माझं कंप्लीट झालेलं आहे, छोटा मोठा व्यवसाय करतो मी पण, आणि मला काही गांजा विकायची किंवा गांजाची तस्करी करायची गरज नाही आहे, कारण की माझ्या गरजा छोट्या आहे, मला गांजा विकून गरजा पूर्ण करायची मला गरज नाही. यशोधन कार्यालयाच्या माध्यमातून जी कारवाई होईल ती होऊन जाईल, काय कारवाई करता येईल, कारण की मला पण या गोष्टीमध्ये एवढा अनुभव नाही आहे. तर मी जे आमचे सल्ला देणारे माणसं आहेत त्यांना विचारून जी काही कारवाई करता येईल ती कारवाई, ज्यांनी काही व्हिडिओ व्हायरल केली आहे ती व्हिडिओ हे करू. मी पत्रकारांसोबत ज्या व्हिडिओ म्हणजे ज्या चॅनलवरून जी हे झालं ते पत्रकारांसोबत बोललो मी, पण ते मला म्हटले की मी काही अशी व्हिडिओ केलेली नाही आहे. त्यांना सांगितलं मी मला त्रास होतोय, माझ्या घरच्यांना त्रास होतोय, पण ते त्यांनी सांगितलं, त्यांनी मला त्यांच्या चॅनलची लिंक पाठवली, ते म्हणे ते मी नाही केलं, दुसरं कोणते व्यक्तीच्या एखाद्या माणसाने एडिट केलेलं असेल आणि ती रील म्हणून व्हायरल केलेली.
आबरू नुकसानीचा दावा आपण करणार.
याच्यामध्ये हे चालू आहे की ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ व्हायरल केले, ज्यांनी व्हॉट्सअपला टाकलेत, त्याच्यावरती आम्ही लिगल ॲक्शन घेणार आहे. आमचे जे वकील लोकांची टीम आहे त्यामध्ये काम करत आहे आणि याच्यामध्ये 100% मी ॲक्शन घेणारच आहे. कारण की भविष्यामध्ये कसं असतं, हे दोन्ही मुलं चांगले शिकलेले व्यावसायिक आहेत. त्यांचं खरंच आता त्यांनी सांगितलं, त्यांच्या सख्या बहिणीचं लग्न होतं त्या शिर्डीला आणि त्याच दिवशी हा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या लग्नामधले पाहुणे रावळे आणि का समाजामध्ये त्यांच्याविषयी हे आपलं गैरसमज तयार होतो की खरंच हे असं काय करत होते का किंवा काय. तर माझं पण असे भविष्यात म्हणजे सन्माननीय आमदार साहेबांना पण विनंती आहे की आपण सुद्धा एक सामाजिक थोडंसं भान ठेवून खरा व्हिडिओ खोटा व्हिडिओ आपण लोकांसमोर दाखवला पाहिजे. नाहक काय होतं, असे जे आता जे नवीन मुलं आहेत या मुलांची बदनामी होते, समाजात बदनामी होते, असं करू नये असं मला वाटतं. आपण सर्वजण या ठिकाणी.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.